मित्रांनो, तुमचं SAHIL MULLA VLOGS या यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा स्वागत आहे. तर मित्रांनो, एक भव्य दिव्य असं मैदान होतं आहे. आपल्या हिंदुस्थानचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त आयोजित आदत महाराष्ट्र केसरीचं मैदान दोन हजार सव्वीस, रविवार दिनांक बावीस फेब्रुवारी दोन हजार सव्वीस. या मैदानासाठी ठिकाण असणार आहे बैलगाडा शर्यत मैदान, नागठाणे, तालुका जिल्हा सातारा. जिथे मित्रांनो महाराष्ट्र केसरीचं मैदान झालं होतं तिथेच मला वाटतं हे मैदान होऊ शकतं. आणि हे मैदान आयोजित केलं आहे तरी बैलगाडा मालकांनी, चालकांनी या या बैलगाडा शौकीनांनी उपस्थित राहावं या मैदानामध्ये, आदत महाराष्ट्र केसरी मैदान. आणि या मैदानामध्ये प्रथम क्रमांकासाठी बक्षीस असणार आहे एक्क्याऐंशी हजार रुपये, द्वितीय क्रमांकासाठी एकसष्ट हजार रुपये, तृतीय क्रमांकासाठी एक्केचाळीस हजार रुपये, चतुर्थ क्रमांकासाठी पंचवीस हजार रुपये, पाचव्या क्रमांकासाठी पंधरा हजार रुपये, सहाव्या क्रमांकासाठी अकरा हजार रुपये, सातव्या क्रमांकासाठी सात हजार रुपये. आणि हे भव्यदिव्य असं मैदान होतं आहे मौजे नागठाणे, तालुका जिल्हा सातारा या ठिकाणी भव्यदिव्य असं आदत महाराष्ट्र केसरी मैदान. आणि या मैदानामध्ये आपल्याला कोणकोणत्या नंदी टॉपच्या पहिऱ्यामध्ये पळताना दिसतील ते आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तरी व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला कोकरायकरांचा संघर्ष योद्धा भारत आपल्या लिंबावरे मैदानामध्ये पळताना दिसलेला आणि त्या मैदानामध्ये चतुर्थ क्रमांकाचा मानकरी ठरलेला भारत आणि राणा. मित्रांनो, हाच जोड आपल्याला भव्यदिव्याच्या महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. आदत किंग राणा आणि कोकरायकरांचा संघर्ष योद्धा भारत हा जोड मित्रांनो आपल्याला भव्यदिव्याच्या महाराष्ट्र आदत महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो पुष्पराज आणि बाजीराव हा देखील मित्रांनो जोड आपल्याला भव्यदिव्य अशा आदत महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो वजीर आणि पिल्या श्री अंबिका देवीच्या यात्रेनिमित्त भव्यदिव्य असं कसबे वांगी येथे भव्यदिव्य असं आदत एक आदत एक बैलचं मैदान झालेलं. त्या मैदानामध्ये आपल्याला वजीर आणि पिल्या घरचा साज पळताना दिसलेला आणि तो आठव्या क्रमांकाचा मानकरी ठरलेला. हा देखील जोड आपल्याला या भव्य दिश भव्यदिव्य एक आदत एक बैल मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो लाडू आणि रुद्रा हा देखील जोड आपल्याला भव्यदिव्य अशा एक आदत एक बैल मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो तेजा आणि बायाभाई तेजा आणि बायाभाई देखील आपल्याला या भव्यदिव्य अशा आदत महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो आत्ता आदतमध्ये धुमाकूळ घालतोय असा चांद चांद आणि बादल मित्रांनो हा आपल्याला टॉपचा पहिरा या आदत महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो गणाभाऊ आणि चॉपर गणाभवानी चॉपर मित्रांनो कसबे वांगी मैदानातील चतुर्थ क्रमांकाचे मानकरी गणाभवानी चॉपर सुंदररित्या गाडी पळालेली मित्रांनो त्या कसबे वांगी मैदानामध्ये. हा देखील आपल्याला एक टॉपचा पैरा भव्यदिव्य अशा आदत महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो शंभू आणि लाडक्या, शंभू आणि लाडक्या मित्रांनो लिंगवरे मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले होते. शंभू आणि लाडक्या हा देखील जोड आपल्याला भव्य दिव्य अशा आदत महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. त्याचबरोबर मित्रांनो बागड आणि टायगर हा एक हा देखील जोड मित्रांनो जेव्हा जेव्हा एका जोट्यात आला आहे तेव्हा तेव्हा मित्रांनो आपल्याला एक टॉपचं स्पीड बघायला मिळाले बागड आणि टायगरचं. मित्रांनो बागड आणि टायगर आपल्याला वडूज येथे उंबारटे फाटी येथे एक भव्यदिव्य असं एक आदत एक बैल मैदान झालेलं, त्या मैदानामध्ये तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले होते बागड आणि टायगर. हे देखील मित्रांनो आपल्याला एका भव्यदिव्य अशा आज आज जे बावीस फेब्रुवारीला मैदान होतं आहे आदत महाराष्ट्र केसरीचं मैदान, त्या मैदानामध्ये पुन्हा एकदा हा जोड आपल्याला पळताना दिसू शकतो बागड आणि टायगर. त्याचबरोबर मित्रांनो बादशाह आणि शिव हा देखील आपल्याला एक टॉपचा पैरा या मैदानामध्ये दिसू शकतो. कसबे वांगी मैदानातील तृतीय क्रमांकाचे मानकरी ठरले होते मित्रांनो बादशाह आणि शिव. सुंदर असं स्पीड लागलं होतं गाडीला त्या मैदानामध्ये कसबे वांगी एक आदत एक बैल मैदानामध्ये. आणि हाच जोड मित्रांनो आपल्याला बादशाह आणि शिव या आदत महाराष्ट्र केसरी मैदानामध्ये पळताना दिसू शकतो. तर हे होते मित्रांनो काही टॉपचे पैरे. असेच व्हिडिओ बघण्यासाठी लाईक शेअर.